आता इथं pravachan लावलं, pravachan लावलं, अशी फोटो राहायची त्यांची समोर होती, फोटोच्या समोर ते pravachan करायचे.
मग आता मी इकडे कार्यक्रमात आहे.
pravachan करता वेळ मग नेहाताई त्या काय म्हणायच्या, mauli साक्षात देव आहे. आणि मी हसायचो, सगळे पोरं माझ्यासारखे हसायचे, देव कुठं असतंय काय?
काय करा बाहेर, काय करा, एखादं दुसरं काही कुठं असतील तर बाहेर तिथं चावी मी तुला सांगते.
तुम्ही काही समस्या सांगा, तुमच्या घरात जर प्रॉब्लेम असले सांगा, तुमच्या घरात जर सासूच्या कर्कश होत असले सांगा, असे ताई म्हणायच्या. मी म्हणणार ताई म्हणतात तुमच्या कर्ज जरी असलं तरी सांगा, mauli ते कर्ज सोडत होतात. आता मी म्हणायचा जर mauli कर्ज फेडत असेल तर ते काम करायची गरजच नाही, जर खरंच देवा तर फेड म्हणा मग कर्ज. मग मला त्या गणपती पिरियडमध्ये कसं आहे, गणपतीचे आता पैसे उरले कार्यक्रमाचे, हराशी करतात पोरं, म्हणजे 20,000 रुपये उरले गणपतीच्या मंडळाचे, मग 20,000चे मग बोली लावणार, त्याचे 30,000 होणार, कुठे ते कार्यक्रम करतात ना, तसे आमच्या गावात हराशी राहते. मग मी 30,000 रुपये घेतले होते.
किती केले त्यानं? केलं
मला 30,000 रुपये देणं होते गणपतीचे हराशी घेतले, पोरा कोणा पैसे खर्चून टाकले इकडेच, उडून आले डो हे ते खेळण्यामध्ये. मग आता मी मला दुसऱ्या दिवशी हराशीला पोरं येणार होते, रिअलमध्ये मी का पिक्चरची कहाणी सांगणार, मला स्वतःचा अनुभव सांगाल, mauli साक्षात आहे.
आधार कार्ड आणलं? आधार कार्ड
मग ते नियताई होती अशी pravachan करू लागली आणि मग फोटो समोर होती. मग मी म्हणलं मला डायरेक्ट आरोग्य बोललो महाराजाला, मी म्हणलं जर खरंच तुला असेल, तू जर खरंच देव असेल तर मग हे कर्ज फेड, मला उद्या ताण आहे, पोरं दहा गणपती 10 पोरं असतात गणपती मंडळाचे, सगळे घरी येणार आहेत म्हणलं, तू जर खरा देव जर असला तर मग कर्ज फेड म्हणलं, कसं फेडायचं बघतो ते आकाराने. मग तसं म्हणलं, मग टाइम थोडं pravachan करत भजनाचा मला थोडा नाद होता, मग थांबलो तिथं, मग झोपलो मी. झोपल्या दुसऱ्या दिवशी पोरं आले, देतो देतो म्हणून मी लांब लांब पळालो, घरी जाऊ नाही ना, पोरं घरी जाऊन म्हणून एकूण एकाला कॉन्टॅक्ट करायचा, रामसर बाबा म्हणजे थोपवला आजच्या दिवस करू काहीतरी, मी ध्यानातच नाही म्हणलेलं. मग तिसऱ्या दिवशी काय झालं म्हणजे तुम्हाला सांगतो, आता का mauli कर्ज फेडतात, काही जसं म्हणलं की नाही, देव कर्ज सुद्धा फेडते. आता कशा प्रकारे फेडते हे बघा, मी तर हसलो होतो, फेड म्हणा कर्ज, मला तर काय कर्ज गरज नाही. मग दुसऱ्या दिवशी यायचा भाऊ आहे, म्हणजे मी केव्हा जीवनामध्ये काम केलं नाही, उन्हामध्ये सुद्धा गेलेलो नाही, एवढा थरकाळ जीव आयुष्य जगलेला आहे म्हणून सगळ्याला त्रास दिलेला आहे. मग मी म्हणलं आता कर्ज फेडतो, मग तसं म्हणून गेलो, मी विसरून गेलो, तसं म्हणत नाही. मग तिसऱ्या दिवशी मग यायचा भाऊ आहे नरहरी काळे म्हणणार आहे, ते मी त्याला म्हणलं मला असं असं टेन्शन आहे, 30,000 रुपये मला दोन गणपती द्यायचे म्हणलं, 15-15, घरी तर कोण त्याला जमत नाही, बायको आधीच कर कसा करायली. मग ते काय म्हणलं, आपल्या 4 बॅगी आहेत मला सोयाबीनच्या, त्या बॅगी घे म्हणला, तुम्ही नवरा बायको कापा नंतर पोरं पोरं कापा, आणि लाजू नको म्हणा, याच्यामध्ये काम कर म्हणला, कोणाचे पैसे घ्यायची गरज नाही काय नाही. त्या बॅगी घेतल्या मी. मग आता 15 दिवसात तुम्ही तर सोयाबीन येणार होतं, दुसऱ्या एक जणाच्या मग त्याला वाटलं भारतनं बॅगी घेतल्या का, दुसऱ्या एक जणाच्या बॅगी घेतल्या. रिअल सांगाल बरं तुम्हाला, तुमच्या कर्ज जरी असलं तरी सांगा, mauli ते कर्ज आहे, मी तुमच्या सगळे सोयाबीन कापायला येते. मग आमची जोडी आणि दुसरी एक जोडी तयार केली, आम्ही 10 बॅगी कापल्या. 10 बॅगी कापण्यानंतर आमचं कापणं संपलं. मग एक जण मला म्हणलं काय नाही आता तू जो गाव सगळं गाव लागून आलं तू बरं, म्हणजे कापायला भारतनं कापल्या, कमाल झाली, बस स्टँडला बसून 24 तास राहणारा माणूस. आणि मग दुसऱ्या 8 बॅग घेतले आम्ही. ते म्हणले इळा कवा ठेवायचा म्हणले, तू गुत्त करून दुसरे एक्स्ट्रा बॅकी घे, तेव्हा इडा होईल. आम्ही 18 बॅकी कापल्या. 18 बॅकी कापल्याच्या नंतर सगळा पैसा नाही नाही झाला. मग माझ्या लक्षात आलं, म्हणजे कापता कापताच लक्षात आलं की मला मी कापायलो हे कमाला. पहिल्या दिवशी ज्या दिवशी केले की नाही, बाया म्हणल्या दोन्ही बी, तुम्ही आजच्या दिवस तिघं गडी जा कापायला, आम्ही दुसऱ्या दिवशी येतो, काहीतरी घरी करायचं होतं. पहिल्या दिवसभर माझ्या बायको वाट बघितली, कवा कवा माझा नवरा पळून येते की म्हणून, कारण कामाचा काही संबंधच नाही. मी म्हणतो ना खरं, mauli साक्षी समोर सांगू लागलो, माझ्या बायकोला काहीच विश्वास नव्हता आपला नवरा काम करील म्हणून. दिवसभर बिचारीने वाट बघितली, आता तर येईल मग तर येईल, पळून शोधून, मग आता आलं नाही. प्रत्येक इडाला लावलं, इडा लावलं, हे mauli बघून गेलो म्हणलं, मी कवाच काम केलं नाही. mauli म्हणायचा इडा कापायचा, mauli म्हणायचा इडा कापायचा. 18 बॅकी कापली. 18 बॅकी कापल्याच्या नंतर सगळं देणं कटलं. तर दुसऱ्या दिवशी पैसे घेत होतो या त्याला कोणाचं तरी देणं कटलं 20 20 50 होते ती. मग तर झालं, मग आमच्या गावात आठचा प्रोग्राम होता. मग आता मग मायबाप आता तुमच्यासारखे मायबाप त्यानं लय केलेला माझ्यासारखे लाडका माणूस मी. ते दुसऱ्याच्या घरी राहत होते, मी जात नव्हतो. मग दोन पोरं होते, एवढं होतं की दोन पोराला दररोज एकाची बारी आहे घरी, आईकडे जाते झोपायला. आज हे गेले की उद्या ते त्या आई बापाला करमावं म्हणून आपलं काय जाणवत नाही आपण पोरं सोरं. मग आता हे रामेश्वर भाऊ म्हणले आता पुऱ्या गावामध्ये आपला आरती करावं. आमच्या गावामध्ये 200-300 माणसं आहेत, म्हणजे आरतीला महिला मंडळ सगळे जमायले. आणि मग बायको येत नव्हती आरतीला. मग बायको मग तिची काय चूक आहे, देवानं मला दिले का, आम्ही कशाला येऊ? म्हणजे एवढं मी पार केलं, तू काही कामच केलं नाही तुम्ही, म्हणजे आरतीला बोलले ना, म्हणजे मी कशामुळे तुमच्या देवाला मानू? मग यायला वाटलं आता संताचा माणूस आहे, चांगलं करणार आहे, आता याचं काहीतरी चांगलंच झालं पाहिजे, याच्या घरी चांगलंच झालं पाहिजे. चार लोक बोलत नाहीत, याच्याच घरी खरं नाही, हे दोन जरा निघाले, मायबाप एकड हे एकड, आधी मायबापाचं मग महाराजाला मान कोणी बी, असे लोक म्हणून राहिले ना. मग हे म्हणले आता काहीतरी करू लागते आपल्याला काहीतरी. आता तुम्हाला सांगतो, mauliच्या कृपेने तेव्हापासून 24 तास सकाळी उठले की आधी मायबापाकडे जातो मी. म्हणजे काय, म्हणजे मायबापाची मया दया तर आहेच, मग आता mauliमुळे आपल्या ह्या परपंचाला कोणीच काय डाग ठेवू नाही म्हणून म्हणजे रचना बघा तर कशी केली. एक तर मी वैयक्तिक सुधारलो, बायको समाधानी आहे, आणि दुसरं मायबापाचं 24 तास सकाळी जातो संध्याकाळी जातो. म्हणजे हे अनुभव वैयक्तिक सांगितलं, कोण्या पोराचा असो काय असो, मी तुम्ही पोरा म्हणजे हसलेलाच आहे.